त्यांचं ऑफिस किंवा त्यांचं कार्यालय, म्हणजे थोडक्यात स्वराज्याचा जो कागदीपत्र व्यवहार आहे ना तो येथे चालला जायचा. हे एका मंत्र्याचं एक ऑफिस आहे, अशा आठ मंत्र्यांचे आठ वाडे आहेत, म्हणून याला अष्टप्रधान मंडळ म्हटलं गेलं आहे. पण त्याच्या मागच्या बाजूला जर पाहिलं तर छोटी चौकोनी रूम दिसते बघा. या रूमच्या आतमध्ये एक चौकोनी दगड दिसतो बघा, तिथे दिसलं का? तिथे दगड दिसलं बघा. हे साडेचारशे वर्षापूर्वीचं इंडियन टॉयलेट सिस्टम आहे, जे आता आपण आपल्या घरी वापरतो ना, ती याचीच कॉपी आहे कल्पना करा. म्हणून याला आत्ताच्या भाषेमध्ये आपण इंडियन टॉयलेट सिस्टीम म्हणतो. पण त्याच्याच बाजूला जर पाहिलं तरी धान्यांची कोठार आहेत. आताच्या काळात तुम्ही जर कोल्हापूरला जर गेलात तर कोल्हापूरला पन्हाळा गड आहे, पन्हाळा गडावरती धान्यांची कोठार आहेत, त्यांना गोदाम किंवा अंबरखाना म्हटलं गेलेलं आहे. तसं आपल्या कोकणात आपण कणगी किंवा पेव म्हणतो. म्हणजे महाराजांच्या काळात या किल्ल्याला वेढा पडला, त्या काळात गडावर तीन हजार लोक आहेत, त्यांचं सरासरी सहा महिन्याचं पुरेल इतकं त्याच्यामध्ये धान्य साठवलं जायचं, म्हणून याला धान्यांचं कोठार म्हटलं गेलं. पहिली माहिती ऐकून घ्या. पण कालांतराने याच्या अगोदर पूर्वी कधी गडावरती आला असाल ना तर पूर्वी ते बोर्ड लिहिलं होतं कैद्यांचे कोठार म्हणून. कारण कल्पना करा, शिवाजी महाराज कैदी ठेवत नव्हते, पेशवे लोकांनी कैदी ठेवले. शिवाजी महाराज कैदी का ठेवत नव्हते? समोर त्यांच्या राण्यांची घरं आहेत, बाजूला त्यांच्या मंत्र्यांचे वाडे आहेत आणि या बाजूला राजांचा राजवाडा आहे. आपल्या महाराजांचं जे कैदी ठेवण्याची जागा होती ना, ती लिंगाण्या गडावरती होती, म्हणून याला शिवकाळात धान्यांचं कोठार, पेशव्यांच्या काळात कैदी कोठार म्हटलं गेलेलं आहे. पहिला बावीस फूट, दुसरं वीस फूट, तिसरं पंधरा फूट असे डीप मध्ये त्याची खोली आहे. त्याला काही काढण्यासाठी चान्स वगैरे नसेल, लाकडी किंवा रस्सीची शिडी असेल, त्याने वरती काढलं जायचं धान्य, बाकी उतरण्यासाठी त्याला रस्ते वगैरे कुठे नाहीये. मग आता आपण पुढे महाराजांच्या राजवाड्यामध्ये जाऊ.
हे पॅकच आहे. आणि हे काय ते? हे काय आहे?
हम्म? हे सांगितलं ना, राण्यांचे जे नोकर चाकर होते ना, दासीवाटा, राण्यांची नोकरांची घर आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय महादेव,
जय भवानी.
जय शिवाजी.
चप्पल घालून कुणी वर चढू नका.
या इथे. आता बघा दोन मिनिटं मित्रांनो इकडे लक्ष द्या. ज्या ठिकाणी आता आपण सगळेजण उभे आहात, या आपल्या मागच्या भिंतीपासून ते समोर आडवी भिंत दिसते बघा, या भिंतीपर्यंत हा जर संपूर्ण जर परिसर पाहिलात तर हा छत्रपती शिवरायांचा राहता राजवाडा आहे. म्हणजे त्या काळातल्या राजांचं राण्याचं घर आहे, म्हणून याला राजवाडा असं म्हटलं गेलेलं आहे. पण मित्रांनो तुम्ही एक कल्पना करा की छत्रपती शिवाजी महाराज या वाड्यामध्ये राहत असताना त्या काळातल्या या वाड्याचं वैभव कसं असेल याची तुम्ही दोन मिनिट दादा शूज खाली काढा. तुम्ही एक कल्पना करा की छत्रपती शिवाजी महाराज या वाड्यामध्ये राहत असताना त्या काळातल्या या वाड्याचं, या गडाचं वैभव कसं असेल याची तुम्ही दोन मिनिटं कल्पना करा. कारण या पहिल्यात उंच कट्टर तुम्हाला उंच ही छोटी छोटी चौकोनी दगडं दिसतात का? या दगडांवरती त्या काळात सागाचे लाकडी प्लेयर्स किंवा उंच खांब असायचे आणि या उंच खांबांवरती हा महाराजांचा जो राजवाडा आहे ना, हा राजवाडा प्रशस्त असा दोन मजली उभा होता. पण गडावरती जी रोपीने जी लोक येतात त्या बाजूला एक डोंगर आहे, त्या डोंगराचं नाव आहे पोटल्याचा डोंगर. या डोंगरावरून इंग्रजांनी काय केलं, या गडावरती दारू कुठार उद्ध्वस्त केली आणि दारू कुठार उद्ध्वस्त केल्यामुळे इतिहासकाराच्या नोंदीप्रमाणे हा जो किल्ला आहे ना अकरा ते बारा दिवस जळत होता. म्हणून तुम्हाला रायगड किल्ला हा जळून गेल्यामुळे तुम्हाला पडक्या अवस्थेत किंवा भग्न्या अवस्थेत पाहायला मिळतो. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, राजस्थानला गेलात तर राजस्थानचे गडकोट किल्ले चांगले आहेत, मग आपले मराठी राज्याचे किल्ले महाराष्ट्राचे का उद्ध्वस्त आहेत? कारण कल्पना करा, आपले महाराज कधी कुणाला शरण गेले नाहीत. म्हणून एका शायराने एक शेर म्हटला गेलाय, अंधाराला घाबरत नाही, आभाळाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही, मराठ्यांची जात आहे, मराठ्यांची जात आहे. कल्पना करा, हा छत्रपती शिवरायांचा राहता राजवाडा आहे. हा जो पहिला जो चौतारा दिसतो ना, हे महाराजांचं प्रमुख राहण्याचं ठिकाण आहे. तुम्ही कल्पना करा, महाराज येथे दहा वर्ष राहिले या चौताऱ्यावरती आणि येथेच आपल्या महाराजांची डेट झाली तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला. म्हणून हा त्या काळातला राजांचा प्रशस्त वाडा आहे. म्हणून या वाड्यामध्ये आणखी एका शायराने एक शेर म्हटलं गेला आहे की अंधार पार झाला पाहता दिवा पाहिजे आणि या देशाला पुन्हा जिजाऊंचा शोभा पाहिजे. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.
या बाजूला बघा, या राजवाड्याच्या उजव्या बाजूला बघा, इकडे या पाण्याच्या टाकी आहेत. पुढे मी तुम्हाला गंगासागर तलाव दाखवणार आहे. म्हणजे महाराजांच्या काळात चोरीला बडकी गुन्हा करेल ना त्याला पूर्वीची शिक्षा असेल, खांद्यावरती त्यांनी कावडीने पाणी आणायचं, खांद्यावरती त्यांनी कावडीने पाण्याचं याच्यामध्ये ओतायचं आणि याच पाण्याचा वापर इकडे आपल्याला कोपऱ्यात आपल्याला जो चौकोनी खड्डा दिसतो बघा, हे महाराजांचं स्नानगृह आहे. हे महाराजांचं स्नानगृह, आंघोळीची जागा, याला आताच्या भाषेमध्ये आपण बाथटब किंवा नाणीघर म्हणतो. म्हणजे महाराजांच्या राजवाड्यामधले ती आंघोळीची व्यवस्था आहे. कल्पना करा, हे पूर्ण सांगतो, हे पूर्णपणे पूर्वी पाण्याने भरलं जायचं. ज्यावेळी पाणी दूषित होईल ना, तर खाली दोन छिद्र ठेवलेत बघा, त्यातून ते पाणी फिल्टर करून दुसरं त्या पाण्याचा उपयोग करताय असं वापरलं जायचं. या इकडे. हा बोल.
महादरवाजाच्या व्यतिरिक्त गडावरती हवा आणि खाली जायचे पाणी असा बेलाब आणि बुलंद गड केले. पण महाराज म्हटले, हिरोजी, रायगड आपल्या राजधानीच्या दृष्टिकोनातून बेलाब व बुलंद झाला नाही, कारण का ज्या कड्यावरतून हिरकणी उतरू शकते तशा कड्यावरून दुश्मन चढू शकेल.
शुभम, ए शुभम,
ते बघा, ते ते पण व्हिडिओ करून दाखवते. ते स्वतः बघायला आला का दाखवायला?
आता बघा दोन मिनिटं मित्रांनो इकडे लक्ष द्यावा. आता बघा मित्रांनो, तुम्ही रायगड किल्ला चढून आलात नाही, गडाची समोरची बाजू होती. पण ज्यावेळी गडावरती तुम्ही पायी चढून आलात, पायी चढत असताना येताना तुम्ही महादरवाजा पाहिलेला असेल. पण त्या महादरवाजाचा आकार जो आहे ना मित्रांनो, हा नागमोडीवाळा आहे. याला गोमुखी पद्धत म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे कदाच्या काळात गडावरती जर शत्रू जर चढून आला, समोर जे बुरुज बघून तो पाठीमागे रिटर्न फिरून जाईल आणि दरवाजावरती आक्रमण झालं तर तोफेंचे गोळे बुरुजांवरती आदळतील आणि मेन दरवाजाची एंट्री आहे आतमध्ये सुरक्षित राहील. म्हणून त्या महादरवाजाचा आकार जो आहे नागमोडी वळाचा ठेवण्यात आलेला आहे. पण महादरवाजामध्ये जर पाहिलं तर आता लाकडाचा दरवाजा बसवला बघा. लाकडाचा दरवाजा आता हा बसवला दोन हजार सोळाला. दोन हजार सोळाला पाच टनाचा दहा लाखाचा दरवाजा आहे, पण तो त्या काळातला वाटा म्हणून तो त्या पद्धतीमध्ये त्या महादरवाजाला दरवाजा बसवण्यात आलेला आहे. पण ज्यावेळी तुम्ही महादरवाजा पाहिलेला असेल ना, तर त्या महादरवाजामध्ये आतमध्ये तुम्ही दगडाच्या पायऱ्या बघितलेल्या असतील. तर त्या चढून आलात त्या पायऱ्या म्हणजे त्या शिवाजी महाराजांच्या काळातल्या पायऱ्या आहेत. म्हणजे कल्पना करा की महाराजांच्या काळात गडावरती दगडातल्या पायऱ्या होत्या.
दोन मनोरे इकडे, याला अष्टकोनी मनोरा.
पण ज्यावेळी गडावरती तुम्ही पायी चढून आलात, येताना तुम्ही हत्ती तलाव पाहिलेला असेल.
मध्ये सात मजली मध्ये कारंजा नावाची एका मनोऱ्यात पाचशे जिवे नावाची आहे.
येताना तुम्हाला दिसला असेल हत्ती तलाव. म्हणजे महाराजांच्या राज्याभिषेकाला रायगडावरती दोन हत्ती आणले होते. हत्तींना पाणी पिण्यासाठी त्या तलावाचा वापर केला जायचा, म्हणजे हत्ती तलाव आहे.
म्हणजे
माझा तुम्हाला प्रश्न पडला असेल, शिवाजी महाराजांनी गडावरती हत्ती आणले कसे? तर महाराजांच्या राज्याभिषेकाला इंग्रजांचा वकील गडावरती पायी चढून आला आणि त्याला दोन घोडे आणि दोन हत्ती दिसले. तो आश्चर्यचकित झाला, जर माझी जर एवढी येते दमछाक झाली मग महाराजांनी गडावरती हत्ती कसे आणले? तर मित्रांनो कल्पना करा, महाराजांनी गडावरती जे हत्ती आणले ना, छोटी पिल्लं आणली, त्यांना गडावरती मोठी केली. हत्ती कधी आणले? ज्यावेळी गडाचं बांधकाम चालू केलं त्याच्या अगोदरच गडावरती हत्ती आणून ठेवले. म्हणजे याला म्हणतात महाराजांची दूरदृष्टी. म्हणून मी तुम्हाला सांगतो, लहानापासून मोठा करता, मोठ्या पण लहान करता येत नाही. हे छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकलो पाहिजे, कल्पना करा. पण ज्यावेळी गडातून तुम्ही पायी चढून आलात, येताना तुम्ही हिरकणी बुरुज पाहिले असेल. समोरच्या बाजूला तो लाईटचा पोल दिसतो बघा उभा त्या बाजूने, पहिला जो लाईटचा इलेक्ट्रिक पोल दिसतो ना मित्रांनो, तोच हिरकणीचा बुरुज आहे. म्हणजे त्या बुरुजावरून ती हिरा गवळण बाळासाठी खाली उतरली. म्हणजे तुम्ही कल्पना करा, त्या मातेने आईने दाखवून दिलं आईचं किती मुलावरती प्रेम असतं. एकदा गडावरती नगारखान्यामध्ये नगारे वाजले का त्या काळात पूर्णपणे गडाचे दरवाजे बंद करायचे. आणि हिरकणी गडावरती दूध विकण्यासाठी दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा, खास दूध विकण्याचा दिवस होता, दूध विकण्यासाठी गडावरती आली होती. काय झालं, सांजे वेळ टळून गेली, सूर्य मावळता झाला, गडाचे दरवाजे बंद झाले, म्हणून ती हिरकणी बाळासाठी डोंगर खाली उतरून गेली. पण मगाशी मी तुम्हाला सांगितलं, ज्याने रायगड किल्ला बांधला ना, त्या आर्किटेक्चरचं नाव आहे हिरोजी इंदुलकर. त्याने हा गड बांधला तेव्हा गॅरंटी पत्र दिलं. गॅरंटी पत्र काय दिलं? खाली जाईल पाणी आणि वरती चढून येईल हवा, याच्यावरती गडावरती कोणी येऊ शकत नाही. पण हिरा नावाची गवळणी खाली उतरून गेलेली असते. मग महाराज ते हिरोजीला काय म्हणतात की हिरोजी, तुम्ही आम्हाला गडाचं गॅरंटी पत्र दिलं, याचा अर्थ त्या गडाचं बांधकाम कच्चं आहे, पक्क झाले नाहीये. एखादी स्त्री खाली उतरून जाते तर एखादा शत्रू गडावरती सहज चढून येऊ शकतो. मग त्या हिरोजीने काय केलं, महाराजांसमोर मान खाली घातली, तो कडा तासला, कड्याला बांधार घातला आणि त्या कड्याला नाव दिलं हिरकणीचा बुरुज, म्हणून तो हिरकणीचा बुरुज आहे. हा खाली जो इथे जो स्लोपला गेलेला दरवाजा दिसतो ना मित्रांनो, हा पालखी दरवाजा. पालखी दरवाजा म्हणजे काय, राजांची पालखी जर गडावरती पायी चढून आली, या दरवाजातून बाहेर किंवा आतमध्ये प्रवेश करायचे म्हणून त्याला पालखी दरवाजा म्हटलं गेलं. समोरच्या बाजूला बघा, समोर येते तुम्हाला विटामध्ये बांधले रूम दिसते का, हे महाराजांच्या काळातले टाकसाळ रूम आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात शिवराय होन नाणी किंवा कॉइन्स, जी शिवाजी महाराजांची राजमुद्रा होती ना, ही राजमुद्रा तयार करण्याची जागा आहे, म्हणून त्याला आत्ताच्या भाषेमध्ये आपण मिंट म्हणतो. महाराजांची नाणी तयार करण्याची रूम आहे. समोर बघा इथे तुम्हाला अष्टकोन गोल गॅलरी दिसते का, हे महाराजांची सज्जा बाल्कनी गॅलरी, महाराजांच्या राजवाड्यातली बाल्कनी आहे. पण या बाल्कनीच्या बाजूला हा आयात आकार जो चौरस दिसतो ना, या चौरसाच्या आतमध्ये तिथे एल आकारचा दगड दिसतो बघा, तिथून अकरा पायऱ्या खाली उतरून जाणं बंद केले. त्याच्या आतमध्ये खाली दहा बाय दहाची रूम आहे, त्या रूमचं नाव आहे गुप्त खलबतखाना. महाराजांना जर गुपित चर्चा करायचं, गुपित जर बोलायचं असेल तर शिवाजी महाराज गुपित चर्चा त्या ठिकाणी करायचे, म्हणून त्याला गुप्त खलबतखाना म्हटलं गेलेलं आहे. आणि महाराजांचे गुप्तहेर होते बहिर्जी नाईक, हे त्यांचे प्रमुख होते, म्हणून त्यांची गुपित चर्चा करण्याची मित्रांनो सिक्रेट रूम आहे. पण त्याच खलबतखान्याच्या बाजूला हे खाली लाईन मध्ये इथे तुम्हाला दोन स्तंभ पाहायला मिळतात का मित्रांनो? पलीकडच्या बाजूला जो छोटा दिसतो ना मित्रांनो, तो विजय स्तंभ. विजय स्तंभ म्हणजे काय, महाराजांनी कोणता गड किंवा कोणता किल्ला जिंकला की राजे त्या ठिकाणी भगवा ध्वज फडकायचे. मग आजूबाजूच्या गावाचे किंवा परिसराचे लोक समजायचे आज महाराजांनी कोणता तरी गड किंवा कोणता तरी किल्ला जिंकलाय, म्हणून या स्तंभाला इतिहासामध्ये विजय स्तंभ म्हटलं गेलेलं आहे. पण त्याच्याच बाजूला दुसरा दिसतो ना, हा सात म्हणून राण्यांची बाल्कनी, हे विजयस्तंभ म्हणून आहे. त्या काळात सात सात मजले असायचे, हे पैठणी कापडाने मखमली पडद्याने सजवले जायचे. पण हे विजयस्तंभ त्यावेळी पट सजवले जायचे आणि याच्या आतमध्ये दिवे पेटवले जायचे. दिव्याच्या उजाडामध्ये मखमली पडद्यामध्ये महाराज प्रतिबिंब खालच्या गंगासागर तलावामध्ये पाहायचे.
लागला नाही फोन. मनालीला लाव एकदा मनाली.
म्हणजे मित्रांनो तुम्ही एक कल्पना करा, त्या काळातलं या राजधानीचं या गडाचं वैभव कसं असेल याची तुम्ही दोन मिनिटे कल्पना करा. आता ज्या कट्ट्यावरती आता तुम्ही सगळेजण उभे आहात, हा सचिवालय सेक्रेटरी म्हणजे रायगडाचा मेन जो काही जो कागदीपत्र व्यवहार आहे ना, तो इथे चालला जायचा, म्हणून याला सचिवालय सेक्रेटरी म्हटलं गेलेलं आहे. पण त्याच्याच बाजूला मध्ये दुसरा दिसतो बघा, त्याला मराठीमध्ये म्हटलं गेलेलं आहे सदर. जसं दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती बघा दिवाने खास आणि दिवाने आम आहे. जर राजांना महत्वाची बैठक किंवा महत्वाचा न्याय निवाडा जर करायचा असेल तर महाराज या सदरावरती करायचे, म्हणून हे दिवाने खास आहे. आणि आता आपण थोड्याच वेळात दिवाने आम मध्ये जाणार आहोत. पण या बाजूला इकडे या बाजूला इकडे तुम्हाला छोटे छोटे खिडक्या पाहायला मिळतात ना, हे टॅळणी बुरुज, जे पहारेकर लोक आहेत किल्ल्याचा पारा या ठिकाणून करायचे, म्हणून याला टॅळणी बुरुज म्हटलं गेलेलं आहे. मित्रांनो जास्त पुढे जाऊ नका, पण खाली तुम्हाला दरीमध्ये आता जे तलाव पाहायला दिसतंय ना, माहिती ऐकून घ्या, हे गंगासागर तलाव आहे. हे रायगड किल्ल्यावर सगळ्यात प्रचंड मोठं तलाव म्हणजे गंगासागर तलाव. त्याची खाली खोली पाहिलीत बत्तीस फूट खाली खोल आहे, एकशे चौऱ्याहत्तर मीटरचा राऊंड आहे. याला गंगासागर तलाव का म्हटलं गेलंय? आपल्या महाराजांचा राज्याभिषेक झाला, त्याची तारीख आहे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर.
ए चले
त्यावेळी काशीवरून गागाभट्ट आले होते, यांनी सात नद्यांचं पाणी आणलं होतं आणि राज्याभिषेक झाल्यानंतर जे उरलेलं पाणी राहिलं ते याच्यामध्ये विसर्जित केलं, म्हणून ते गंगासागर तलाव आहे. तर माझे गुरु आहेत प्रके घाणेकर म्हणतात, गंगा यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, सात समुद्रांचे पाणी आणले राज्याभिषेकासाठी, जले झाले तीर्थांचे घर, तयास नाव गंगासागर. म्हणून या तलावाला इतिहासामध्ये गंगासागर तलाव म्हटलं गेलेलं आहे. पण याच तलावाच्या समोर समोरचे का टोकावरती लोक फिरताना दिसतात का तुम्हाला मित्रांनो? ते टकमक टोक आहे, कडेलोट पॉईंट. म्हणजे जो कोणी महाराजांच्या विषयी चोरी लबाडी की गुन्हा करेल त्याला महाराजांच्या काळात त्याच्यावरून त्याचा कडेलोट केला जायचा. पण तुम्ही कल्पना करा, महाराजांनी कधी कुणाला कडेलोट पॉईंट वापर केला नाही. हे राजांची त्या काळातली फक्त भीती आहे. त्याचा जो कडेलोट पॉईंट आहे ना, तो संभाजी महाराजांनी पेशवे लोक यांनी कडेलोट पॉईंट वापर केलेला आहे. पण त्या टोकाला मित्रांनो आधी जर तुम्ही गेलात ना तर त्या टोकावरून खाली जिजामातांचा वाडा खाली पाचाड गावामधला दिसतो.
दादा चित्त दरवाजा कुठं आलो?
कारण शिवाजी महाराजांना जिजामातेचं दर् चित्त दरवाजा खाली पायथ्याला, शिवाजी महाराजांना जिजामातेचं दर्शन घेण्यासाठी खाली दररोज जाणं काही शक्य नव्हतं. तर महाराज काय करायचे, टकमक टोकला जायचे. घंटा वाजले की आऊस आपल्या वाड्याच्या बाहेर यायचे, मग महाराज तिथून नमस्कार करायचे. एकदा जोराचा ऊन असल्यामुळे महाराजांच्या अंगावरती एका सेवकाने छत्र पकडलं, त्याचं नाव होतं निजाम. वारा आल्यामुळे छत्र पकडणारा माणूस हवेच्या वेगावर उंच उंच उडू लागला. तो महाराजांना काय म्हटलं की महाराज मला वाचवा. महाराज म्हटले गड्या मी तुला वाचू शकत नाही, ते काम कर, या छत्रीचा दांडा सोडू को, या जर छत्रीचा दांडा सोडला तर पडशील आदळशील. तर त्या सेवकाने काय केलं, महाराजांची आज्ञा पाळली. आज्ञा पाळल्यामुळे खाली गाव लागलं, त्या गावामध्ये तो प्यारूसारखा छत्री घेऊन उतरला. म्हणून ते घटना घडल्यापासून त्या गावाला नाव पडलेलं आहे छत्री निजामपूर. आणि आजही त्या गावाला छत्री निजामपूर या नावाने ओळखलं गेलेलं आहे. म्हणजे मित्रांनो तुम्ही कल्पना करा, जो पॅरोशूटचा शोध म्हणतो ना तो शिवाजी महाराजांच्या काळात लागला.
कुठे ते गाव?
त्या टकमक टोकाच्या पायथ्यालाच खाली आहे, हा खाली पायथ्याला.
खाली.
जेव्हा छत्री घेऊन गावात माणूस उतरला तेव्हापासून त्या गावाला नाव पडलं छत्री निजामपूर.
आणि पाचाड
पाचाड या बाजूला इकडे राहिलं पाचाड, हा पाचाड या बाजूला इकडे राहिलं. चला पुढे दरबार.
हे वाटते पूर्ण छप्पर होतं ना.
हा छप्पर उचलून सांगितलं ना, इंग्रजांनी दहा मे अठराशे अठराला उद्ध्वस्त केलं.
याला केवढं मोठं असेल ना. बघ, पूर्ण हे कर. दादूसला म्हणजे दिस.
मग चालू आहे त्याची.
मध्ये मध्ये कट कर.
असू दे. ठीक आहे, नंतर क्रॉस करायची.
हा हा सांग या पुढे. इथं दर्शन घेतलं का मग?
होय होय.
आता फिरून तुम्हाला काहीच नसतं कळलं मित्रांनो.
हॅलो, हा बोला, वैशालीला पाठवू का मुंबईला मग? समोर बघायचे तुम्हाला हार घातलेली महाराजांची मूर्ती पाहायला दिसते का मित्रांनो? ही मूर्ती आहे पंचधातूची. ही मूर्ती आता सहा जून दोन हजार नऊ ला बसवले कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे. आणि तुम्हाला ऐकून माहिती असेल, या मूर्तीची दररोज पूजा केली जाते. दररोज एक सांगलीवरून एक हार येतो, शिवप्रतिष्ठान मंडळ आहे संभाजी भिडे गुरुजी. आणि दररोज एक ठाण्यावरून हार येतो, श्रीकांत शिंदे पावणेश्वर मार्फत येथे पूजा केली जाते. आणि आपल्या महाराजांचा जो सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला आपल्या राजांचा जो राज्याभिषेक सोहळा झाला, याचं तुम्ही पोस्टर छायाचित्र कुठेतरी पाहिलेलं असेल तर ते याच ठिकाणचंच आहे. आणि त्या छायाचित्रामध्ये बघा, एक व्हाईट कलरची कॅप काढून एक व्यक्ती या ठिकाणी आपल्या महाराजांना मानाचा मुजरा करताना दिसतो बघा. तो इंग्रज अधिकारी आहे, त्याचं नाव आहे हेनरी ऑक्झडन. तो ऑक्झडन काय म्हणतो, याच ठिकाणी महाराजांचा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला राज्याभिषेक सोहळा झाला आणि येथेच आपल्या महाराजांचं ओरिजिनल बत्तीस मन सोन्याचं सुवर्ण सिंहासन होतं. एक मन म्हणजे चाळीस किलो, असं बाराशे ऐंशी किलोचं होतं. तर काही तज्ज्ञांची मतं आहेत, औरंगजेबाचा सरदार इतिगत कन्याचे टोपणाचा जुल्फिकार खान त्याने ते सिंहासन वितळून चोरून नेलेलं आहे. पण ज्यावेळी आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा झाला त्यावेळी या पूर्णपणे दरबारामध्ये सरासरी तीन हजार लोक होते. मित्रांनो कल्पना करा, आपल्या घरी एखादा कार्यक्रम करायचा, एखाद्या नेत्याची सभा घ्यायची असेल ना, तर त्यासाठी आपल्याला लाईटचं माईकचं नियोजन करावं लागतं. मग त्या काळात या दरबारामध्ये लाईट माईक सिस्टीम काहीच नव्हती. शिवाजी महाराज जर इथून जर बोलले तर त्या गेटपर्यंत आवाज पोचला जायचा. गेट जवळची जर व्यक्ती बोलली तर राजांपर्यंत सहज आवाज पोचला जायचा. याला इतिहासामध्ये स्थापत्यशास्त्र किंवा इको पॉईंट म्हटलं गेलं. आज दरबार ओपन आहे, ओपन असताना सुद्धा या गेटच्या चारी कोपऱ्यात अशी टिचकी वाजवली ना, किंवा कागद जरी पाडला किंवा कोणी असं बोललं, एवढ्या आवाजात बोललं ना छत्रपती शिवाजी महाराज, तर याचा आवाज येतो. पण त्याला गोंधळ चालत नाही, एकदम शांत वातावरण लागतं. पण ज्यावेळी आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा झाला, या सोहळ्यासाठी महाराज देवदेवतांना कधी विसरले नाहीत. महाराज जगदीश्वराचा आणि भवानी मातेचं दर्शन घेऊन आल्यानंतर महाराज या नगारखान्यातून आतमध्ये प्रवेश करणार. प्रवेश करतात ही भरलेली तीन हजार लोक आहेत, ही महाराजांना उठून मानाचा मुजरा करतात. आणि मुजरा केल्यानंतर आपल्या राजांची एक नजर या बत्तीस मणाच्या सुवर्ण सिंहासनाकडे आणि एक नजर भरली या दरबारामध्ये. कारण का? कारण तुम्ही एक कल्पना करा, राजाने ज्या वीरांवरती ज्या मावळ्यांवरती हिंदवी स्वराज्य निर्माण केलं त्यातला एकही मावळा एकही सरदार महाराजांना सदरेवरती कोठे कोण उभा दिसत नव्हता. मग महाराज प्रत्येक पायरी चढताना आऊसाहेबांना काय म्हटले की आऊसाहेब, आमची हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो हा आमचा तानाजी मालुसरे, की आधी लगीन कोंढाण्याचं मगत माझ्या रायबाचं असा म्हणणार माझा ताना. आणि दुसरी पायरी चढतो हा माझा बाजीप्रभू देशपांडे. महाराज लाख मेले चालतील पण लाखाचा पोशिंदा मारता कामा नये. आणि तिसरी पायरी चढतो हा माझा प्रतापराव गुजर. तेव्हा तो इंग्रज याच ठिकाणी महाराजांना कॅप काढून मानाचा मुजरा करतो. आणि मुजरा केल्यानंतर या दरबारामध्ये घोषणा ललकार दिले, तुम्ही मागून जय बोला की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, जय भवानी, अशा प्रकारे आपल्या महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला.
जय शिवाजी.
हीच ती शिवासनाची जागा आणि आज तो राजांचा राज दरबार आहे.
माहिती घ्यायची.
मित्रांनो, आपण राज्याभिषेकाच्या दरवर्षीच आपण गर्दी पाहतो. दरवर्षी राज्याभिषेक जो होतो ना तो याच ठिकाणी सादर होतो, ती हीच जागा आहे.
चला पुढे या साईडला, सर या साईडला, अमोलकर या साईडला या.
पण ही समोरची जी भिंत आहे ना मित्रांनो, ही पेशवे काळातली भिंत आहे. कारण शिवाजी महाराजांच्या काळात जर भिंत असते ना तर राजांना फक्त समोरची प्रजा दिसेल, बाजूची प्रजा दिसू शकत नाही, म्हणून हे पेशवे काळातली भिंत आहे.
चला या साईडला सर, या साईडला फोटो वगैरे अंतर काढा, माहिती घ्या.
हा महाराजांचा दरबार आहे.
या साईडला या.
दरबारामध्ये बघा ही पाण्याची टाकी आहे. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जरी गडावरती तुम्ही आलात तर येथे तुम्हाला पाणी पाहायला मिळेल.
बघा, मी मगाशी तुम्हाला सांगितलं की रायगड किल्ल्याचा हा अति महत्वाचा भाग आहे.
पण हा महाराजांचा दरबार आहे. दरबारामध्ये बघा एक साईडला इथे तुम्हाला दगड दिसतो बघा या बाजूला, कारण मेन भागावरती जरी महाराज हा दगड असा इथे ठेवू शकत नाही.
प्रत्येक मावळा इथे येऊन महाराजांना मुजरा करत असतो. बघा, ही राज्याभिषेकाची जागा. रायगड किल्ल्यावर महाराजांचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर राज्याभिषेक या ठिकाणी पार पडतो.
तर हा दगड इथे असा का ठेवला, कारण याच खडकावरती रायगडाचं
आज यावरती राजे
मी रायगडला
भूमिपूजन झालेलं आहे,
महाराजांचा राज्याभिषेक करतो.
आलोय, ते पोलीसवाले येत होते बाबा,
म्हणून हा खडक किंवा दगड याच ठिकाणी असा ठेवण्यात
ही जागा म्हणजे
तेव्हा त्यांना फोन करतो मी.
आलेला आहे, कल्पना करा.
सर्वात पवित्र जागा म्हटली जाते.
पण समोरच्या बाजूला जो गेट दिसतो हा नगारखाना. मुंबईचं गेट ऑफ इंडिया पाहिलेलं असेल, मुंबईचं गेट ऑफ इंडिया पाहिलेलं असेल तर यालाच बघून मुंबईचं गेट ऑफ इंडिया तयार करण्यात आले.
आणि काही लोकांना वरती जाऊन महाराजांना पायाला हाताला डोकं टेकता येत होतं, पण आपल्या चुकीमुळे आता वरती आपल्याला दर्शन करता येत नाही.
हा नगारखाना, ढोल ताशे नगारे वाजले का गडाचा मुख्य महादरवाजा बंद व्हायचा, म्हणून याला नगारखाना असं म्हटलं गेले.
का? त्याचं एकमेव कारण आहे, कारण की काही लोक वरती शिवाजी महाराज महाराजांना दर्शन घेत होते, ते सगळं चुकीचं आहे.
येथे नगारे वाजले का गडाचा महादरवाजा बंद व्हायचा.
त्याच्यामुळे
आणि हिरकणीचा जो सत्कार केला ना तो याच नगारखान्यामध्ये केला हिरोजी इंदुलकरांच्या हस्ते. आजही या नगारखान्यामध्ये नगारे वाजले जातात. पण आता नगाऱ्याच्या टायमिंगला महादरवाजा बंद, महादरवाजा बंद होतो.
सांगा तुम्हाला रायगड किल्ल्यावर
महादरवाजा संध्याकाळी सातला बंद होतो, सकाळी सातला ओपन होतो.
ते नाव होतं इंदिरा ऑक्झिंटन. याच राज्याभिषेकानंतर वर्णन केलं डायरीमध्ये की मराठ्यांचा राज्याभिषेक कसा होता हा त्याने एका रोजनिशीमध्ये, डायरीमध्ये लिहून ठेवला होता.
आणि नगारखान्यामध्ये नगारे संध्याकाळी साडेपाच, सकाळी साडेपाचला इथे आजही वाजले जातात. फक्त पावसाळी चार महिने वाज, अजून पावसाळाच आहे, म्हणजे वाजले इथं पाऊस गेला की इथे नगारा वाजवायचं पुन्हा चालू होतं.
मुंबईचा डगलस यांनी या दरबाराचा ज्या रोजनिशीमध्ये लिहून ठेवलंय तो इंग्रज काय म्हणतोय?
आता आपण पुढे होळीचं मैदान बघायला जाऊ. हा ध्वजस्तंभ आहे मित्रांनो. ज्यावेळी सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट असेल ना त्यावेळी ते तिरंगा ध्वज फडकवला जातो. आणि ज्यावेळी महा ज्यावेळी महाराजांचा काय भगवा, पण तिरंगा इतका मोठा असतो की दिल्लीचा एक नंबर, रायगड किल्ल्याचा दोन नंबर, या ठिकाणी एवढा मोठा तिरंगा ध्वज असतो.
समाधी.
आता आपण पुढे होळीचं मैदान बघायला जाऊ.
शिवाजी सम्राट सातारा शिवरामराजे भोसले आणि दोन जून दोन हजार बाराला छत्रपती. पुढचा परिसर आहे होळीचं मैदान. आपण जसं जसं गावोगावी होळ्या पेटवतोय तशीच या रायगडावरती मानाची होळी पेटवली जाते. राजा पेटक्या होळीत नारळ अर्पण करायचे.
या इकडे एक साईडला, इकडे.
त्या काळात जो कोणी बहादूर असेल तो कोणी पेटक्या होळीत जाताना नारळ नारळ.
समोरच्या डोंगरामध्ये ते समोर तुम्हाला लाईन मध्ये दोन खड्डे पाहायला दिसते, इथे काय ते पलीकडे लोक उभे आहेत तिथे काय. ही त्या काळातली ड्रेनेज सिस्टीम आहे. म्हणजे पाठीमागे जे आपण जे दरबार पाहिलं बघा त्याचं हे आउटलेट आहे. पण समोर बघा जी तुम्हाला मोकळ्या मैदानात जी महाराजांची मूर्ती पाहायला दिसते ना मित्रांनो, ही मूर्ती आहे पंचधातूची. ही एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला बसवली, ज्यावेळी गडावरती इंदिरा गांधी आणि अशोकराव चव्हाण आले होते ना त्यांच्या हस्ते मूर्ती या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. पण ही मूर्ती या ठिकाणी इथे का बसवली, कारण बघा कुठचाही राजा सिंहासनावरती बसल्यानंतर आपल्या पायामध्ये जोडे घालत नाही मित्रांनो, तर पायामध्ये महाराजांच्या जोडे आहेत, म्हणून ही मूर्ती या ठिकाणी इथेच बसवण्यात आली. ही पंचधातूची आहे. पंचधातूची असल्यामुळे त्याच्यावरती वातावरणाचा क्लायमेटचा काही इफेक्ट होत नाही, कल्पना करा.
पण या मूर्तीच्या समोरचं हे संपूर्ण जर मैदान पाहिलं ना तर हे होळीचं मैदान आहे. मार्च महिन्यामध्ये आपण होळीचा सण साजरा करतो. तसे राजांच्या काळात पूर्वी ते होळी पेटली जायची. राजे काय करायचे, पेटक्या होळीमध्ये नारळ टाकायचे. जो कोणी माणूस किंवा जो कोणी बहादूर या पेटक्या होळीतून नारळ काढेल त्याला सोन्याचा कडा आणि मानाचा घोडा महाराज या मैदानावरती बक्षीस द्यायचे. म्हणून या मैदानाला होळीचं मैदान म्हटलं गेलेलं आहे. मित्रांनो, इथे आधी होळी पेटली जाते, पण आता काठीने नारळ काढतात, पूर्वी हाताने, ते म्हणजे संभाजी महाराज. म्हणून संभाजी महाराजांना शेर शिवा का छावा म्हटलं गेलेलं आहे. कल्पना करा. तिकडे कोपऱ्यात बघा व्हाईट पात्राला इमारत दिसते का, तो हत्तीखाना. राजांच्या काळात गडावरती जे हत्ती आणले होते ना, त्या हत्तींचं पालन पोषण त्या ठिकाणी केलं जायचं, म्हणून त्याला हत्तीखाना म्हटलं गेलेलं आहे. येथे सरळ बघा, ही दूरवरती पसरलेली इमारत दिसते बघा, ही त्या काळातली बाजारपेठ आहे. याला आत्ताच्या भाषेमध्ये आपण शॉपिंग सुपर मार्केट म्हणतो. त्याची लांबी पाहिलीत आठशे फूट लांबी आहे, चाळीस फूट रुंदी आहे. उजवीकडे बावीस दुकाने, डावीकडे बावीस दुकाने, एकूण चव्वेचाळीस दुकाने आहेत. आणि आगे दुकान पिछे मकान अशी त्या बाजारपेठची रचना आहे. बाजारपेठची हाईट आहे घोड्याची. ही घोड्याची हाईटची का ठेवण्यात आलेली आहे, तर त्या काळातले राजे लोक आहेत, हे घोड्यावरती बसून बाजार करायची, म्हणून ते घोड्याच्या हाईटची बाजारपेठ ठेवण्यात आलेली आहे. कल्पना करा. पण आता इथून पुढे माहिती देण्याचं काम आमचं, दर्शनाचं काम तुमचं असतं. पण या बाजारपेठ पासून सरळ पुढे गेलात ना तर बाजारपेठ म्हणून डाव्या बाजूने जाताना तुम्हाला नागाचं चित्र लागेल. पूर्वी नावं लिहिण्यासाठी परमिशन वगैरे काही नव्हतं, मग त्या बाजारपेठचा मेन व्यापार करायचा नागापट्टी त्याचं दुकान ओळखावं म्हणून त्या बाजारपेठेमध्ये तिथे एक नागाचं चित्र कोरण्यात आलेलं आहे. पण यात बाजारपेठ पासून सरळ पुढे गेलात तर समोर बघा तुम्हाला जगदीश्वर मंदिर दिसेल. लांबून तुम्हाला मस्जिद वाटेल, पण मंदिरामध्ये आतमध्ये जाल ना त्यावेळी तुम्हाला ते महादेवाचं मंदिर लागेल. असं का, गडावती कदाच्या काळात मुघल लोक आले तर त्यांनी त्याचा लांबून नमस्कार करावा म्हणून त्याचा आकार मस्जिद सारखा ठेवण्यात आलेला आहे. मित्रांनो, ते मस्जिद नाही आहे, ते महादेवाचं शंकराचं मंदिर आहे. पण त्या मंदिरामध्ये मधुरा कवी भूषण आणि महाराजांची भेट होते. तो भूषण महाराजांना काय म्हणतो, काशी उनकी कला जाती मथुरा में मस्जिद बसती, अगर शिवराय न होते तो सबकी सुन्नत होते. आणि मंदिराच्या मागे व्हाईट शंकूआकार गोल घुमट उभं टोक दिसतं का सर? मित्रांनो, ही छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. लोक आम्हाला विचारतात महाराजांची डेट तर त्यांच्या राजवाड्यात झाली, मग समाधी येथे का बांधली? कारण तुम्ही कल्पना करा, शिवाजी महाराज हे शंकराचे भक्त होते म्हणून महाराजांची समाधी एवढ्या दूरवरती बांधण्यात आली. पण मंदिराच्या पाठीमागे आणि समाधीच्या पुढे तिथे गेट आहे, एका गेटच्या पायरीवरती एक नाव लिहिलंय, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. ज्यांनी रायगड किल्ला बांधला ना त्यांच्या आर्किटेक्चरच्या नावाचे पाटी. ज्यावेळी या गडाचे बांधकाम पूर्ण झाले ना, महाराजांनी हिरोजींना विचारलं तुम्हाला बक्षीस काय पाहिजे? सोने नाणे जागीरदारी दहा गावची वतनदारी. हिरोजी म्हटले महाराज आम्हाला काही नको. राजे जेव्हा तुम्ही जगदीश्वराला जाल आणि जगदीश्वराच्या साक्षीने महाराज ज्या दगडातून तुमच्या उजव्या पावलाचं धूल पडेल त्या ठिकाणी माझ्या स्वतःच्या नावाची पाटी लावायची. राजे सुरतच्या मोहिमेला गेले, किल्ला बांधायला पैसा कमी पडला. आर्किटेक्चरने काय केलं, स्वतःचा वाडा इस्टेट प्रॉपर्टी पुन्हा किल्ला बांधला. कल्पना करा, म्हणजे आर्किटेक्चरच्या नावाची पाटी त्याने नगरखान्यावरती लावली असती. खाली पायी उतरून येताना तुम्ही गडाचा मुख्य दरवाजा पाहिलात, त्या महादरवाज्यावरती लावली असती. कारण शिवाजी महाराज हे शंकराचे भक्त होते म्हणून महाराजांची समाधी एवढ्या दूरवरती बांधण्यात आलेली. आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे स्मारक पण त्या ठिकाणी. पण वाघ्यावरून सध्या महाराष्ट्रात वादंग चालू आहे. वाघ्या होता का नव्हता ते इतिहासकार आपल्याला लवकरच सिद्ध करून देईल, कारण इतिहासामध्ये त्याला पुरावे नाही. पण येथे माझी महत्वाची माहिती संपलेली आहे.
पण शेवटला जाताना माझ्या प्रत्येक ग्रुपला मी दोन तीन शेर म्हणून दाखवतो. पहिला शेर असा आहे, घासल्याशिवाय धार नाही या तलवारीच्या पातीला आणि मराठ्यांशिवाय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. की रायगडावर खडे पसरले हे शिवरायांच्या पायी, ही सामा माणिक मोती दुसरी दौलत नाही. काशी की कला जाती मथुरा में मस्जिद बसती, अगर शिवराय न होते तो सबकी सुन्नत होती, सुन्नत होती. मित्रांनो, येथे माझी महत्वाची माहिती संपलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.